श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत की ज्याची भाजी मुलं अजिबात खात नाही, तर आपण अशा प्रकारे त्यांना ती भाजी या पदार्थातून बनवून देऊ शकतो. खूप खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी किसलेला दुधी, कोथिंबीर, लसूण, मीठ, हिरवी मिरचीची पेस्ट, जिरा, हळद, चिरलेला कांदा आणि ओवा घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण ज्वारीच्या पिठामध्ये 2 चमचा बेसनचे पीठ टाकून घेऊयात. जिरा टाकूयात आणि किसलेला दुधी. दुधी किसल्याबरोबर लगेच पदार्थ बनवून घ्यायचा. मला थोडासा वेळ झाल्यामुळे थोडासा असा काळा दिसत आहे. हिरवी मिरची पेस्ट टाकूयात, लसूण टाकूयात, हळद टाकूयात, मीठ आणि चिरलेला कांदा, कोथिंबीर टाकूयात आणि ओवा टाकून घेऊयात हातावर चोळून. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, थोडं थोडं पाणी टाकून. जास्त पातळ पण करायचं नाही पीठ, असं मीडियमच ठेवायचं. आपलं मिश्रण आता बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकते मी अजून. तवा पण चांगला गरम झालेला आहे. तव्यावर तेल टाकूयात. तेलचं तव्यावर सगळीकडे पसरून घेऊयात ब्रशच्या साहाय्याने. आता आपण त्यावरती हे बॅटर टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण चमच्यानेच ते पसरून घेणार आहोत.
आणि हे आपण लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ते ॲटोमॅटिक आपल्याला असं पलटता येईल. एका साईडने ब्राऊन असं झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण सेम असं भाजून घेऊयात. या साईडने पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने छान असं भाजून झालेला आहे आपला दुधीचा पोळा. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आणखीन एक करून घेऊयात सेम याच पद्धतीने. खूप इझी रेसिपी आहे आणि हेल्दी पण तेवढीच आहे. माझा मुलगा पण दुधीची भाजी कधीच खात नाही, पण मी हे त्याला बनवून दिलं तर खूप आवडीने खाल्लं त्याने आणि टिफिनसाठी पण बनव म्हणून सांगितलं. इतका तो टेस्टी लागला मुलांना पण, त्यामुळे नक्की करून बघा. ह्या साईडने भाजून झालेले आहे. आता आपण पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने पण सेम आपण असंच भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपला दुधीचा पोळा बोला तुम्ही किंवा दुधीचा चिला तयार झालेला आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.